देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी एकेरी उल्लेख केल्याबद्दल व परभणी येथील घटनेबद्दल नांदेड येथे नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत तीव्र निषेध मोर्चा काढण्यात आला. शहरातील रेल्वे स्थानक परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. या मोर्चात महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रतिनिधी सुरेश दादा गायकवाड, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम, काँग्रेस कमिटी महानगराध्यक्ष अब्दुल सत्तार, सुरेश हाटकर, पप्पू कुरुतडीकर, विठ्ठल पावडे यांच्यासह नागरिक तथा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण नांदेड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानाचा जो अवमान वेळोवेळी भाजपच्या नेते मंडळीकडून या ठिकाणी होत आहे आणि परभणीची घटना असेल, बीडची घटना असेल, याच्या निषेधार्थ आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करून आज माननीय कलेक्टर महोदयांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आपण बघू शकता, मागच्या पंधरा दिवसापासून देशामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल आणि संविधानाविषयी जी उलटसुलट चर्चा भाजपची नेते मंडळी करत आहेत आणि देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये भारताचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा यांनी जो वक्तव्य केलेला आहे त्याच्या निषेधार्थ आज काँग्रेस पक्ष या ठिकाणी मैदानात उतरलेला आहे. सरपंचाची त्या ठिकाणी अपहरण करून हत्या करण्यात येत आहे. खरं तर ही एक प्रकारे दडपशाहीचं राजकारण चालू आहे की काय असं लोकांना वाटत आहे आणि या सर्व गोष्टीविषयी आज आम्ही मोर्चा काढला आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. परभणीच्या जे कोठडीमध्ये निधन झालं त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे. संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला अटक झाली पाहिजे आणि त्यालाही कडक शासन या ठिकाणी झालं पाहिजे.
काँग्रेस पक्षाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर खासदार रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री भारताचे अमित शहा यांच्या निषेधार्थ आणि परभणीची जी जातीय दंगल पोलिसांनी माजवली त्या दंगलीच्या निषेधार्थ तसेच या दंगलीमध्ये मृत्युमुखी पडलेले सोमनाथ सूर्यवंशी आणि विजयराव वाकोडे यांना न्याय मिळावा या मागण्यांसाठी आज मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आयोजित केलेला होता. परभणीची घटना ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रस्ताविकेची तोडफोड झाल्याच्या नंतरची एक नैसर्गिक प्रतिक्रिया म्हणून उमटलेली असताना महाराष्ट्राचं पोलीस शासनाने ती घटना अत्यंत निर्दयीपणे हाताळलेली आहे आणि या घटनेमध्ये महिला, पुरुष, बालक यांचा विचार न करता अमानुषपणे लाठीचार्ज परभणीच्या पोलिसांनी केला. त्याच्यामुळं त्या लाठीचार्जात गंभीररित्या जखमी झालेले सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कस्टडीमध्ये मृत्यू झाला. खरं तर परभणीच्या पोलीस प्रशासनाने आणि महसूल प्रशासनाने अक्षम्य अशी चूक केलेली आहे आणि त्यांची चूक या सर्व प्रकारास कारणीभूत आहे. दहा तारखेला दहा डिसेंबरला सकल हिंदू समाजाचा मोर्चा जो परभणीच्या मध्ये निघाला, शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आला. तो शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अंतर फक्त चारशे ते पाचशे मीटरचं अंतर आहे. असं असताना पोलीस प्रशासनाने मोर्चाची सकल हिंदू समाजाच्या मोर्चाची जी हिंसकता आहे, त्यांची जी भाषणं आहेत ती भाषणे त्यांनी कुठल्याही प्रकारे रेकॉर्ड केलेली नाहीत किंवा मोर्चातील ज्या घोषणा दिलेल्या आहेत त्या घोषणांचं सुद्धा रेकॉर्डिंग त्याला त्यांनी केलेलं नाही. आणि हे तर केलेलं नाहीच, दुर्लक्ष केलं, त्यांना पूर्णपणे मुक्त वाव दिला. तुम्ही जे काही करायचं, नंगानाच करायचा तो नंगानाच तुम्ही करा, हा त्या त्यांनी वाव दिला. आणि दुसरीकडे बाबासाहेबांच्या पुतळ्याला साधं संरक्षण एक पोलीस तिथं उभं केला नाही. एक पोलीस जर तिथं त्यांनी उभा केला असता तर आज महाराष्ट्र जो पेटलेला आहे तो महाराष्ट्र पेटलेला नसता.